नमस्कार, मी कोमल तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण खेकड्याचं भरलेलं सार बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी खेकडे साफ पाण्याने दोन वेळा धुवून घेतले. आता ते साफ कसे करायचे दाखवते. पहिला खेकड्यांचे ढेंगे म्हणजेच त्यांचे पाय तोडून घेऊया. हे जे बारीक ढेंगे आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचे आहेत आणि जे मोठे जाड ढेंगे आहेत ते रस्स्यामध्ये आपल्याला असेच घालायचे आहेत. ही माझ्या मामी सासूंची रेसिपी आहे. त्या खूप छान जेवण बनवतात आणि ही भरलेली खेकड्यांची रेसिपी त्यांच्या हातची स्पेशल डिश आहे. श्रावण संपला, नवरात्री सुद्धा संपले, तर विचार केला नॉनव्हेजची रेसिपी तुम्हाला दाखवू, म्हणजेच तुम्ही सुद्धा माझी रेसिपी बघून घरी बनवू शकता आणि म्हणूनच तुमच्यापर्यंत ही रेसिपी पोहोचवते.
तुम्ही बघू शकता
किती मोठा खेकडा आहे आणि अशाच प्रकारे आपण सर्व खेकड्यांचे ढेंगे वेगळे करून घेऊया. आता खेकडा आपण खोलून घेऊ आणि त्याच्या आतला आपण साफ करून घेऊ. तुम्ही बघू शकता मामींनी कसे दोन भाग केले आहेत. मामी आता जे काढत आहेत ते आपल्याला फेकून द्यायचे आहे. हे जे आहे ते आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. पुढे मी तुम्हाला दाखवेनच काय वेगळं करायचं आणि काय ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. परत एकदा दाखवते, जे वाईट भाग आहे ते आपल्याला काढून फेकायचं आहे आणि जे भांड्यामध्ये मामींनी ठेवलं आहे ते आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. तुम्ही बघू शकता हे आम्ही फेकलं आहे काढून. असं सर्व खेकड्यांना आपण साफ करून घेऊया.
आमच्याकडे याला खेकडा किंवा चिंबोरी असं म्हणतात. तुमच्याकडे काय बोलतात ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी पुन्हा एकदा तुम्हाला झूम करून दाखवते. हे आपल्याला नाही घ्यायचं आहे. असे सर्व खेकडे आपण साफ करून घेऊ. आता हे जे बारीक ढेंगे आहेत ते मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आता जे मी तुम्हाला दाखवलं मगाशी ग्रेव्हीमध्ये घालायचे ते आहे. यात दोन चम्मच गरम मसाला, एक चम्मच चिकन किंवा मटन मसाला, दोन चम्मच लाल तिखट मसाला, एक चम्मच हळद आणि पाव किलो बेसन, हे सर्व आपण यात घालून घेऊ आणि चांगलं मिक्स करून घेऊ.
अशा प्रकारे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊया. आता यात आपण दोन चम्मच दोन चम्मच लिंबूचा रस घालू आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. आता यात आपण थोडंसं मीठ घालू. मीठ कमीच घालायचं आहे कारण आपल्याला ग्रेव्हीमध्ये सुद्धा मीठ घालायचं आहे. यात आपण थोडं पाणी घेऊन परत एकदा मिक्स करून घेऊ. मिश्रण आपल्याला जास्त जाड किंवा पातळ नाही करायचंय आणि हे मिश्रण आपल्याला असं खेकड्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व खेकडे आपण असे भरून घ्यायचे आहे. आम्ही सर्व खेकडे असे भरून घेतले आहेत. आता आपल्याला एक दोरा घ्यायचा आहे. दोरा जरा जाड असावा. या दोऱ्याने आपल्याला जे भरलेले खेकडे आहेत त्याला बांधायचं आहे. बघू शकता तुम्ही मामी कशा पद्धतीत बांधत आहेत. असेच सर्व खेकडे भरून एकावर एक ठेवून बांधून घ्यायचे आहेत.
आता आपण जे खेकड्यांचे बारीक ढेंगे मिक्सरच्या भांड्यात घेतले होते ते स्वच्छ धुवून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये गाळून घेऊया. आपल्याला हे असं चाळणीवर दाबून दाबून त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि जे उरलेला लगदा आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे.
हे पाणी आपल्याला ग्रेव्हीमध्ये वापरायचं आहे.
आता आपण ग्रेव्हीची तयारी बघूया. एक चम्मच हळद, एक चम्मच मटन मसाला किंवा चिकन मसाला, चार चम्मच लाल तिखट आणि दोन चम्मच गरम मसाला. फोडणीसाठी सहा सात हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या आणि ठेचलेले लसूण सात आठ.
आता पातेल्यात चार चम्मच तेल घालून खडा मसाला घालून घेऊ आणि त्यात उभ्या चिरलेल्या मिरच्या आणि ठेचलेला लसूण घालून घेऊ.
खड्या मसाल्यामध्ये दोन वेलची, एक तुकडा दालचिनी, तीन चार लवंग, दोन तीन काळी मिरी घातल्या आहेत. याला आपण चांगलं परतवून घेऊ. लसूण थोडा लाल झाला की त्यात आपण हे मसाले घालून घेऊ आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ.
मसाला घालताना गॅस थोडा स्लो करून घेऊ कारण मसाले जळू शकतात. आता मी यात वाटलेलं वाटण घालत आहे. या वाटणाची मी रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही ती बघून करू शकता. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊ आणि थोडं पाणी घालून घेऊ आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. आता याला आपण एक उकड काढून घेऊ. उकड आली की यात आपल्याला मोठे ढेंगे घालून घ्यायचे आहेत आणि जे साफ करून घेतलेलं होतं तेही आपण यात घालू आणि परत एकदा मिक्स करून घेऊ.
मी यात अजून थोडं पाणी घालून मिक्स करत आहे. पाच दहा मिनिटांसाठी आपण याला चांगलं शिजत ठेवू. तुम्ही बघू शकता मी मधून मधून यात चमचा फिरवून घेत आहे, म्हणजेच तळाला हे लागणार नाही. ग्रेव्ही जास्त पातळ आणि घट्टही नाही आहे. दहा मिनिटांसाठी आपण याला शिजत ठेवू. आता आपल्याला यात चवीपुरतं मीठ, दोन चम्मच लिंबूचा रस घालायचा आहे. लिंबूच्या रस ऐवजी तुम्ही गूळ किंवा कोकम सुद्धा घालू शकता किंवा आमसूलही घालू शकता. आता यात मी जे भरलेले खेकड्याचा वरचा भाग होता तो यात घालून घेत आहे आणि याला आपण आता दहा मिनिटं शिजत ठेवणार आहोत. चांगली उकळ येईपर्यंत शिजत ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी उकळ आली आहे खेकड्यांना आणि असे खेकड्याचा वरचा भाग सुद्धा ऑरेंज झाला आहे, म्हणजे शिजला आहे. आता यात आपल्याला मिक्सरमध्ये वाटलेलं जे पाणी होतं गाळून घेतलेलं ते आपल्याला घालायचं आहे. पण हे घालताना गॅस पूर्णपणे स्लो करून घ्यावा किंवा बंद केला तरी चालेल. आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. हे घातल्यानंतर पाच मिनिटं शिजत ठेवायचं आहे. भरलेल्या खेकड्याचा रस्सा तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही घरी करून पहा आणि मला कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. यावर आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि एकदा परत एकदा मिक्स करून घेऊ. आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. सर्व करताना या खेकड्यावरची जी दोरी आहे ती आपण काढून घ्यायची आहे. आमच्याकडे आज स्पेशल थाली आहे. भरलेल्या खेकड्याचा रस्सा, राईस, सुकं चिकन, करलीची मच्छी आणि मालवणी वडे. जर तुम्हाला मच्छी किंवा सुकं चिकनची रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लवकरच रेसिपी शेअर करेन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. आता माझा छोटा दीर खेकड्याच्या रस्स्याची टेस्ट करून सांगणार आहे कसं झालं आहे ते, तर बघू आपण त्याचं मत.
चिंबोरीचा रस्सा ट्राय करतोय, बघूया कशी टेस्ट आहे. हम्म एक नंबर, अरा रारा खतरनाक जबरदस्त, एवढी टेस्ट भारी आहे, मस्त स्पायसी आणि ज्या खेकड्याचा जो फ्लेवर आहे त्याच्या आंगड्यांचा, चुम्मा.